नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण टोमॅटोची चटपटीत चटणी कशी करायची ते बघणार आहोत. याआधी मी कच्च्या टोमॅटोची चटणी हा व्हिडिओही अपलोड केलेला आहे, याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तोही व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आपल्याकडे घरात टोमॅटो असतातच, त्यामुळे आज तुम्हीही माझ्याबरोबर लगेच चटणी करायला घ्या. चला, टोमॅटोची चटणी करण्यासाठी हे अर्धा किलो छान पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. कुकरमध्ये उकडून घेऊया. चटणीसाठी टोमॅटो पिकलेले पण असे घट्ट बघून घ्यायचे, मऊ नको. यामध्ये पाणी घालायचं नाही. कुकरमध्ये थोडं पाणी घालून असेच ठेवायचे. 3 शिट्ट्यांमध्ये टोमॅटो छान शिजतात. या 10-12 लसूण पाकळ्या, 4-5 मिरच्या. या मिरच्या अगदी छोट्या आहेत म्हणून 4-5 घेतल्या आहेत, मोठ्या असतील तर 2च घ्या. एक कांदा आणि किसलेलं आलं 1 चमचा घ्यायचे. लसूण, मिरच्या आणि कांदा बारीक चिरून घ्यायचे. टोमॅटो उकडून झालेले आहेत. टोमॅटोच्या सालातही पौष्टिक घटक असतात म्हणून मी याची सालं काढणार नाहीये. हे असेच गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. याची अगदी बारीक पेस्ट करायची नाही, मिक्सर चालू बंद करत थोडंसं जाडसरच वाटायचे. हे बघा, असं जाडसर वाटून घ्यायचं. पॅनमध्ये 2.5 टेबलस्पून तेल घालूया. तेल थोडं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग, पाव चमचा हळद. त्यानंतर बारीक चिरलेला लसूण थोडंसं परतून घ्यायचे. बारीक चिरलेल्या मिरच्या, 1 चमचा किसलेलं आलं. या चटणीमध्ये लसूण मिरची बारीक वाटूनही घालू शकता, पण अशी बारीक चिरून घातली की छान लागते.
व्यवस्थित परतून घेऊया.
आता कांदा घालूया, व्यवस्थित परतून घ्यायचे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. कांदा 5 मिनिटं परतून घेतलेला आहे.
यामध्ये टोमॅटो प्युरी घालूया. कधी कधी असं होतं बघा, स्वयंपाक झालेला असतो आणि अचानक पाहुणे येतात, त्यावेळी पटकन भाजीला सपोर्टिव्ह म्हणून ही चटणी करता येते. खूप टेस्टी लागते, एकदा नक्की करून बघा, भाजीची आठवण सुद्धा होणार नाही. व्यवस्थित परतून झालेलं आहे. यामध्ये आता 1 चमचा तिखट, यामध्ये मिरच्याही घातलेल्या आहेत त्यामुळे तिखट थोडंसं घातलंय. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा धन्याची पावडर, मीठ, चटणीला रंग किती छान आलाय बघा. यामध्ये आता 2 चमचे गूळ घालूया. गूळ घातल्यामुळे चटणीला आंबट, गोड, तिखट अशी मस्त चव येते. चवीला ही चटणी खूप छान लागते. तुम्ही ही भाकरी, पोळी, अगदी मुलांना ब्रेड बरोबर लावून सुद्धा देऊ शकता. ही आता झाकण ठेवून एक 10 मिनिटं शिजू द्यायची. वाव, काय मस्त वास येतोय. ही चटणी 2-3 दिवस टिकते आणि यामध्ये 1 चमचा व्हाईट व्हिनेगर घातलं तरीही 1-2 महिनेही टिकते. चटणी तयार झाल्यानंतर गरम असतानाच यामध्ये व्हिनेगर घाला आणि गार झाल्यानंतर घट्ट झाकणाच्या बरणीत भरून ठेवायची. फ्रीजमध्येही 2 महिन्यापर्यंतही छान राहते. ही नंतर अजून थोडी घट्ट होईल. चटणी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास एक लाईक करा आणि व्हिडिओ मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्हजना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच चटपटीत रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.